अल्पविम विद्यार्थिनीवर एकतीस जुलैच्या सकाळी राजापेठ उडानपुलाखाली एकाने सत्तूरने गळा चिरून गंभीर जखमी केले होते या घटनेची माहिती मिळताच माजी खासदार तसेच भाजपा नेत्या नवनीत राणा यांनी जिल्हा सामान्य रुग्णालयात जाऊन पीडित मुलीसह तिच्या आई वडिलांची भेट घेऊन या घटनेची माहिती जाणून घेतली यावेळी अटक केलेल्या आरोपीला फाशीची शिक्षा द्या अशी मागणी आपल्या प्रतिक्रियेच्या माध्यमातून नवनीत राणा यांनी केली

हेलो भाई लोग कंटेनर தवा <coughs> <coughs> <coughs>

गांधुर सर काय गुन्हा दाखल कोण आहे मोठे घरचे काय गुन्हा दाखल नाही नाही आमचा प्रयत्न आता जे महा प्रत्येक ठिकाणी जे पाहायला आपल्याला भेटत आहे की एक मुलीला खूप अत्याचार करून पीसेस मध्ये कापून नाल्यात पाण्यात वा वाहण्यात आलं आणि मग त्याच्यावर चौकशी लावतात मग त्याला पकडण्यात अटक करण्याचे आदेश देतात ते प्रकरण तिथे झाल्यानंतर आज अमरावतीमध्ये दिवसात कॉलेजमध्ये जात असताना येत असताना वापस त्या पुलाखाली रोडवर एवढी हिंमत मुलांना आज याच्यासाठी जाय की जे कायदाची डिमांड आम्ही आमच्यासारखे जे पार्लमेंटेरियन होते जे मागे ते मागे आम्ही बसून जे नियम बनवला ते लवकरात लवकर, लवकर इम्प्लिमेंट झाला पाहिजे आणि ज्यामुळे आमच्या मुलींना फिरताना काम करताना जे फ्रीडमची अपेक्षित आहे कारण की जर कडक नियम कायदे आले तर मुलांना कुठे ना कुठे भीती राहील की बाई आम्ही जर असा प्रकार काही केला तर आम्हाला आयुष्यभर जेलामध्ये सडावा लागण लागणार आहे आम्हाला फाशीपर्यंत या गुन्ह्याची सजा भेटेल पण पोस्को लागल्यानंतर सुद्धा तीनशे छत्तर दाखल केल्यानंतर सुद्धा आम्हाला इझी जे बेल होत आहे ते फक्त आम्हाला वाटते कुठे ना कुठे ते थांबलं पाहिजे आणि जे कायदा आम्ही पारित केला जे कायद्याची डिमांड गेल्या किती वर्षापासून आम्ही सगळे महिला कोणता पक्ष असो कोणतीही असो पण एक फर्स्ट महिला म्हणून आम्ही जे डिमांड करत आहे की आमची मुली कोणाची मुली आहे जर रोडवर चालत असताना खुलेआम कोणी चाकू मारून चाललं जाते तर त्याच्यासाठी नियम कायदा तर कडक पाहिजेच आणि आम्ही पहिलेही डिमांड केली आणि आम्ही आत्ता सुद्धा आमची सरकारना विनंती करत आहे की असे पद्धतीचा कायदा आणून इमिजिएट तो इम्प्लिमेंट झाला पाहिजे की पोस्कोसारखा जो गुन्हा दाखल होत आहे सतरा वर्षाची मुलगी आणि बावीस वर्षाचा मुलगा जर तिच्यावर कंटिन्यू अत्याचार करण्याचा प्रयत्न करते त्याच्या मागेला त्याला कारवाई झाली पाहिजे आणि फाशीपर्यंत पोहोचवलंच पाहिजे कारण एक व्यक्ती एक दुसऱ्या ठिकाणी तुकडे करून पीसेस करून अत्याचार करून त्याला पाणी टाकून देते त्याच्यावरही पकडण्याचे आदेश निघते मग पकडल्या जाते मग चालता। केस चालतात त्याला बिना केसनी चालण्यानी इमिजिएट जेव्हा प्रूफ आहे रिकॉर्डेड आहे व्हिडिओज आहे ते फासी ना मुझे ना मुझे ना मुझे ना मी जे फाशी का नाही देत आहे मी आमचे सरकारला आमची सरकार सत्ता आहे आणि सत्ता कोणाची असो आम्ही पहिले महिला आहे महिला हा सुरक्षित झाली पाहिजे मग मुली असो गरिबांची असो श्रीमंताची असो जिथे फिमेल हा शब्द आला तिला सिक्युरिटी भेटली पाहिजे आणि महाराष्ट्र एक असं एकमे राज्य आहे जिथे महिलांना फिरत असताना कधीच भीती वाटली नव्हती आणि आम्ही नेहमी नेहमी प्रयत्न करत आहे की ही जी अ आम्ही जे डिमांड करत आहे जे कायदा आणला पाहिजे तर लवकरात लवकर ते इम्प्लिमेंट झाला पाहिजे कारण ज्या कारणाने त्यांना फाशी सहज झाली पाहिजे असे लोकांना फिरताना आणि बाहेर फिरताना आमची जीव जोडा जळते तो कोणाची जोडू शकत नाही